C Marathi, चर्चाही होणारच.
राधानगरी वन परिमंडळाअंतर्गत येणाऱ्या पाटपन्हाळा इथं बिबट्याच्या हल्ल्यात शेतकरी शिवाजी बाबू बोडके यांच्या पाच शेळ्यांचा फडशा पडला. या हल्ल्यात शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान झालंय. घटनास्थळी आढळलेल्या अर्धवट खाल्लेल्या शेळ्यांच्या अवशेषांजवळ बिबट्या मादी व तिच्या एका बछड्याच्या पायांचे ठसे आढळून आले, अशी माहिती वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी दिली. या पार्श्वभूमीवर सध्या राधानगरी, फेजिवडे, बनाचीवाडी, पाटपन्हाळा, भांडणी आणि राम, रम, रामणवाडी या गावात बिबट्यांचा वावर वाढलाय. ही गावं अभयारण्याच्या सीमेलगत असल्यामुळे वन्यप्राणी विशेषतः बिबटे गावांमध्ये येण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. त्यामुळे वन विभागानं ग्रामस्थांना आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन केलं. सतर्कतेसाठी वन विभागाच्या सूचना पुढील प्रमाणे दिल्या. त्यानुसार रात्री घराबाहेर जाताना टॉर्च, मोबाईलचा टॉर्च किंवा घुंगराची काठी सोबत ठेवावी. शक्य असल्यास रेडिओवर गाणे लावावीत, जेणेकरून बिबट्याला मनुष्याच्या उपस्थितीची जाणीव होईल. उन्हाळ्याच्या दिवसात घराबाहेर अंगणात झोपणं टाळावं. शक्य असल्यास अंगणाभोवती जाळी किंवा तारेचं कुंपण घालावं. उघड्यावर शौचास जाणं टाळावं आणि बंदिस्त शौचालयाचा वापर करावा. लहान मुले व पाळीव प्राणी यांना एकटं बाहेर सोडू नये. ऊस ऊस शेती करताना घर व ऊसाच्या फडात किमान वीस ते पंचवीस फूट अंतर ठेवावं. वन्य प्राण्यांची हालचाल ही नैसर्गिक बाब असली तरी आपली व पशुधनाची सुरक्षितता राखणं अत्यावश्यक आहे. कोणतीही संशयास्पद हालचाल आढळल्यास तात्काळ संबंधित वन विभाग किंवा ग्रामपंचायतीस माहिती द्यावी, असं आवाहन सरपंच व वन विभागाच्या वतीनं करण्यात आलंय. सी मराठीसाठी कोल्हापूरहून प्रभाकर बंडगर.